भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा सरोलीपाडा येथे समाजसेवक सुधीर धर्मा भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त माधवबाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर कार्यक्रमाचे आयोजन समाजसेवक सुधीर धर्मा भोईर यांच्या वतीने करण्यात आले होते. आणि या शुभप्रसंगी गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ महिला पुरुष या शिबिरामध्ये आवर्जून उपस्थित होते. तसेच यावेळी अनेक डॉक्टर्स देखील उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख करसन शेठ ठाकरे, भिवंडी पंचायत समिती माजी सभापती सुरेंद्र भोईर, प्राणायू हॉस्पिटलचे प्रोप्रायटर डॉक्टर राजेश भोईर, भिनारगावचे माजी सरपंच सुनील भोईर समेत अनेक मंडळी या शिबिरासाठी आवर्जून उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे मुख्य आयोजक सुधीर धर्मा भोईर यांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य केले त्या सर्व सहकाऱ्यांचे देखील मुख्य आयोजक समाजसेवक सुधीर धर्मा भोईर यांच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीने समाजसेवक सुधीर धर्मा भोईर यांच्या कार्याचे कौतुक देखील यावेळी करण्यात आले. विशेष म्हणजे मुख्य आयोजक समाजसेवक सुधीर धर्मा भोईर यांच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांसाठी नाश्त्याची देखील सोय यावेळी करण्यात आली. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
नमस्कार, मी डॉक्टर छाया सूर्यवंशी. आपण माधवबागच्या थ्रू तर्फे एक आरोग्य शिबिर करत आहोत. या आरोग्य शिबिरामधनं आपण पेशंटला काही प्रॉब्लेम असेल, काही त्रास असेल तर तो ओळखून घेऊन आपण कसं त्याच्याबद्दल काय पुढे योजना करता येते ते करू शकतो. आपल्याकडे ट्रीटमेंट घेतली आणि त्यांचा डायबिटीज आपल्या माधवबागच्या औषधांनी रिव्हर्स झालेला आहे आणि त्यांना चेस्ट पेन वगैरे होत होता तेही कमी झाले. म्हणून त्यांना माधवबागच्या आयुर्वेदिक औषधांबद्दल एक आस्था निर्माण झाली आहे आणि त्यांना वाटलं की आपल्या गावकऱ्यांना पण हे सगळं आयुर्वेदाबद्दल माहिती मिळावी आणि त्याचा लाभ व्हावा म्हणून त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला इकडे बोलावलं आहे आणि आपण गावच्या सगळ्या लोकांची आरोग्य तपासणी करत आहोत. तर या शिबिरानिमित्त आम्ही सुधीर भोईर यांना त्यांच्या वाढदिवसाचे शुभेच्छा देत आहोत आणि त्यांनी स्वतःचं आरोग्य असंच छान राहावं आणि गावकऱ्यांचे सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेतात त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
ओके.
माझे बंधू सुधीर भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माधवबागच्या माध्यमातून हे मोफत आरोग्य तपासणी शिबिर चालू आहे. तर सुधीर भोईर म्हणजे एक आमच्या गाव सामान्य नागरिक, पण त्यांनी जे काम केलेले आहे एखाद्या मोठ्या नेत्यासारखं काम केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे. तर त्या आरोग्य शिबिर आयोजित करण्यामागे त्याची जी प्रेरणा आहे म्हणजे त्याने स्वतः माधवबागची ट्रीटमेंट घेतली. त्यांना प्री डायबेटिक होतं, पण त्यांनी नुसता आयुर्वेदिक डाएट ह्या प्लॅनवरती त्यांनी त्यांची डायबिटीज पूर्णपणे बरं केलं आणि तोच फॉर्म्युला किंवा तीच ट्रीटमेंट सगळ्या समाजाने घ्यावी किंवा सर्वांना त्याचं ज्ञान मिळावं म्हणून एका मोठ्या हेतूने त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ॲलोपॅथी गोळी जी आपण घेतली डायबिटीजची ना, ती दिवसेंदिवस वाढत जाते, शेवट मृत्यूपर्यंत ती गोळी घ्यावीच लागते. त्याच्या व्यतिरिक्त जर माधवबाग किंवा कुठल्याही आयुर्वेदिक डाएट, आयुर्वेदिक मेडिसिन किंवा डाएट प्लॅन चालू केला विदाऊट आयुर्वेदिक मेडिसिन, तर डायबिटीज बरा होतो, रिव्हर्स होतो आणि माणसाचं आयुष्य वाढतं. हा संदेश त्याला या गावाला किंवा समाजाला द्यायचा आहे, म्हणून त्यांनी हा आरोग्य शिबिर आयोजित केला. त्याबद्दल सुधीर भोईर यांना फार फार मी आभार मानतो. त्यांनी एक चांगला उपक्रम आयोजित केला आणि या माध्यमातून खरोखर समाजाची सेवा होते. याच्या मागे त्यांचा हेतूही काही नाही. म्हणजे मी स्पष्ट बोलतो, आमच्यासारखे राजकीय व्यक्ती जेव्हा असं कार्यक्रम आयोजित करतात काहीतरी हेतू असतो, पण त्यांना विदाऊट हेतू त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना खूप आरोग्य लाभो, आयुष्य लाभो या त्यांना शुभेच्छा देऊ माझा दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आमचे बंधू सुधीर धर्मा भोईर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ऍक्च्युली काय झालं की हे आमचे बंधू आहेत, यांना काही महिन्यापूर्वी जे एक असं होतं की डायबिटीस आणि त्यांचं एच बी ए वन सी एक एक टेस्ट असते, ती टेस्ट जी आहे ती जवळजवळ साडेसहा पर्यंत किंवा साडेपाच पर्यंत आपण नॉर्मल म्हणून पकडतो. आता काय होतं की जेव्हा हे याच्यापेक्षा जास्त वाढते, म्हणजे आता यांची जवळजवळ आपण टेस्ट केलेली ती अकरापेक्षा जास्त होती, तर खूपच जास्त होती. तर अशा कंडिशन मध्ये आता हे आमच्याकडे आले. आता मी त्यांना सांगितलं नाही की तुम्ही ॲलोपॅथिक म्हणजे इंग्लिश मेडिसिन घ्यावे, तर मी त्यांना सजेस्ट केलं आमच्याच हॉस्पिटलमध्ये माधवबागच्या Chhaya Suryavanshi madam, doctor Chhaya Suryavanshi madam त्या लीड करतात, ते क्लिनिकच्या हेड आहेत, तर त्या तिथे ट्रीटमेंट करतात. तर त्यांना सांगितलं की तुम्ही तिथे ट्रीटमेंट करा. तर यांनी प्रामाणिकपणे जवळजवळ पाच सहा आठ महिने त्यांनी ती ट्रीटमेंट केली. आज जवळजवळ एच बी ए वन सी अकरा असलं म्हणजे ते जीवाला धोकाच असतो. त्या डायबिटीसमुळे काय होतो, बरेच गोष्टी होऊ शकतात. स्ट्रोक येऊ शकतो, लकवा मारू शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतो, किडनी साठी म्हणजे किडनी इंजुरी होऊ शकतो, म्हणजे नेफ्रोपॅथी होऊ शकतो. तर भरपूर असे त्याचबरोबर दृष्टी देखील जाऊ शकते, म्हणजे रेटिनोपॅथी होते. तर असे अनेक असंख्य असे कॉम्प्लिकेशन्स म्हणजे आपण बोलतो की आपल्या भाषेत साईड इफेक्ट होऊ शकतात डायबिटीसमुळे. तर आपल्याला काय करायचंय की कुठल्याही इंग्लिश गोळ्या न खाता आपल्याला आयुर्वेदिक पद्धतीने त्यांना बरं करायचं होतं. मग त्यामुळे आपल्याला भारतामध्ये जे सगळ्यात बेस्ट प्लॅटफॉर्म आणि ट्रीटमेंटसाठी जे प्लॅटफॉर्म आहे ते म्हणजे माधवबाग, की जे सिस्टमॅटिक पद्धतीने डायबिटीस असो किंवा लठ्ठपणा, म्हणजे जर कोणी वजन कोणाचं वजन जास्त असेल किंवा बीपीचा त्रास असेल तर अशा रुग्णांना बरं करण्यासाठी माधवबाग एक अतिशय उत्तम प्लॅटफॉर्म आहे. तर आपण त्याच्यामध्ये ती ट्रीटमेंट यांची चालू केली. यांनी प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणे केली. म्हणजे तो प्रामाणिकपणा फार महत्वाचा आहे. तुम्ही किती शिकलेला ते महत्वाचं नाही, पण तुम्ही जी गोष्ट डॉक्टरांनी सांगितली ती गोष्ट प्रामाणिकपणे करणं तुमच्या तुम्हाला ठीक करण्यासाठी फार महत्वाचं आहे. त्यांनी ते प्रामाणिकपणे केलं आणि तीन ते चार महिन्यांनी I think त्यांचा जो H B A one C report होता तो साडेपाच वर आला. म्हणजे याचा अर्थ नॉर्मल झाले आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरून बघू शकतो आपण की ते एकदम नॉर्मल झाले. आणि त्याच्यामध्ये त्यांना इन्स्पिरेशन मिळाले की हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच लोकांना हार्ट अटॅक येतो, स्ट्रोक होतो, पॅरालिसिस होतो. त्यावेळेस लाखो रुपये खर्च करून पण कधी कधी माणूस वाचत नाही किंवा त्यांना पॅरालिसिस होतो किंवा इतर असंख्य असे कॉम्प्लिकेशन होतात. तर मी तुम्हाला पण सल्ला देतोय की हे फक्त एक कमर्शियल अस्पेक्टने नाही सांगत, तर प्रत्येकाला जर निरोगी ठेवायचं असेल तर नक्कीच आयुर्वेद सारखा सायन्स जो आहे, जो आपल्या वेदांमधून, सर्व वेदांमधून डिरेक्टली आपला आयुर्वेद तयार झालेला आहे, तर याचा सिस्टमॅटिक पद्धतीने चांगल्या डॉक्टरकडून जर तुम्ही जर योग्य तो सल्ला, योग्य ती ट्रीटमेंट आणि योग्य ते अनुकरण केलं तर नक्कीच त्याचा फायदा प्रत्येकाला होऊ शकतो. असं नाहीये की त्याला झाला मला नाही होणार, असं नाहीये. त्या प्रत्येक गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तर आता डॉक्टर छाया मॅडम यांनी खूप मेहनत घेतली त्यांची ट्रीटमेंट करण्यासाठी, म्हणून माननीय श्री सुधीर धर्मा भोईर यांनी इन्स्पायर्ड होऊन की माधवबागची जी ट्रीटमेंट जी घेतली आणि ते बरे झाले म्हणून इन्स्पायर्ड होऊन त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज इथे हे कॅम्प, हे जो शिबिर आहे आरोग्य शिबिर हा आयोजित केलेला आहे, त्यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार करतो. तसेच आमचे बंधू सुरेंद्र भोईर हे पंचायत समितीचे सभापती होते, तसे अरुण भोईर हे देखील आमचे सामाजिक कार्यकर्ते बंधू आहेत. त्याचबरोबर रमेश दादा हे देखील इथे उपस्थित आहेत. तसे आमचे दादा डॉक्टर साहिल, माझा असिस्टंट, म्हणजे माझा सगळं काही तोच बघतो, राईट हँड पकडू शकतो आपण. त्यानंतर बाकीचे इतर आमचे स्टाफ सायली झाले, मॅडम आहेत, यांनी देखील होते केलं, त्यासाठी त्यांचं धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी याचा शिबिराचा लाभ घेतला असेल त्याचा फायदा नक्कीच होईल. धन्यवाद.
आपला हा सरोलीपाड्यामध्ये एक गुणवान मंडळी आहे आणि असे कार्यक्रम या ठिकाणी आज सरोलीपाड्यामध्ये मोफत काय ते हा मोफत आरोग्य तपासणी शिबिर माधवबाग, कारण त्यांना स्वतःला रोग जो बोलला होता त्यांनी सांगितलं का मला निदान करून ते त्यांना काय डायबिटीज होता, साखर होती, साखर चालल्याने कमी होतो पण लोक चालायला सुद्धा मागत नाही.
आरोग्य.
आज सकाळी उठत नाही लवकर, लोक चालायला पण चालल्याने साखर फार कमी होतो, पण लोक ते सुद्धा करत नाही. मग ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक असे उपचार घेत असतात, ज्याच्या त्याच्या परीने तो करत असतो, पण सगळ्यांचे होत नाही असं, सगळ्यांचे बरे होत असं नाही. पण त्यांना कुठेतरी जाणीवपूर्वक त्या त्यांच्या माधवबागचे काहीतरी त्यांना रिझल्ट दिला असेल चांगला, म्हणून त्यांना ते आवडला, म्हणून त्यांनी एवढ्या या ठिकाणी आपल्या सरोलीपाड्यापर्यंत पोहोचवला. आणि त्यांना पुन्हा मी धन्यवाद देतो की असेच कार्य आपल्या हातून घडत राहो. धन्यवाद. जय श्रीराम.